वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. नागठाणे येथील श्री विष्णु सोसायटीची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. नागठाणे तालुका पलूस येथील श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन संपत पाटोळे यांची निवड करण्यात आली. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लक्ष्मी फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. श्रद्धांजली वाचन संस्थेचे व्हाईस चेअरमन परशुराम देसाई यांनी केलं. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे माजी चेअरमन आनंदा कोरे यांनी केले. सन 2023-2024चा अहवाल वाचन संस्थेचे विद्यमान चेअरमन माननीय श्री संपत पांडुरंग पाटोळे यांनी केले. ताळेबंद व नफातोटा पत्रक वाचन शामराव जाधव यांनी केलं. अंदाजपत्रक वाचन सचिव सुभाष तातुगडे यांनी केले. नफा विभागणी व्हाईस चेअरमन परशुराम देसाई यांनी केलं व आभार बाजीराव मांगलेकर यांनी केले व सभासदांना 8% डिव्हिडंट जाहीर करण्यात आला व ही सभा संस्थेचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, सभासद, अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली व अल्पोहार नंतर सभा समाप्त करण्यात आली.
84,15,323, मेंबर साधे कर्ज 46,13,337, मध्यम मुदत 88,07,014, मेंबर दीर्घ मुदत 32,26,473, मेंबर कंझ्युमर सिक्युअर्ड 47,39,790 इतके कर्ज पुरवठा केलेला आहे. संस्थेचे जास्तीत जास्त सभासदांना पीक कर्ज, मध्यम मुदत वाहन कर्ज खरेदी, गाय म्हैस खरेदी, घर बांधणी, गोठा बांधणी, द्राक्षबाग उभारणी, मोटरसायकल इत्यादी कर्ज उपक्रमे करून संस्थेस सहकार्य करावे. तसेच संस्थेच्या सभासदांनी केलेल्या कर्जाचे दिलेल्या हप्त्याची परतफेड वेळोवेळी करून संस्थेस सहकार्य करावे व संस्थेस आपली मते पत वाढवावी. संचालक.